आज आपण करमाळा महावितरण कार्यालयात कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे?
गेली दोन अडीच महिने झालं रावगाव आणि रावगाव परिसरातील लाईटीचा प्रश्न अतिशय गंभीरपणे शेतकऱ्यांना जाणवत आहे. त्या संदर्भात आम्ही वारंवार अधिकाऱ्यांशी चर्चा करून, परंतु तो चर्चा केल्यानंतर तो प्रश्न काही त्यांच्याच्याने सुटत नव्हता, अधिकारी काही लक्ष देत नव्हते, कारण ही गेंड्याचे कातडीचे अधिकारी असं आम्हाला लक्षात आलं. ज्यावेळेस आम्ही आज निवेदन दिलं, त्या लाईटीच्या संदर्भात निवेदन दिलं, त्यावेळेस त्यांनी आज लाईट तुमच्याकडं चांगल्या पूर्ण दाबाने सोडण्याचा प्रयत्न करू असं त्यांच्याकडून आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे. आणि जर लाईट आजपासून एक चार, आम्ही त्यांना शनिवारपर्यंत एक चार दिवसाची मुदत दिलेली आहे, चार दिवसात लाईट पूर्ण दाबाने नाही सोडली आणि बाराच्या नंतर सिंगल फेज नाही सोडली तर शनिवारी आम्ही टाळेबंदचा इशारा महावितरणला दिलेला आहे.
अं, शनिवारी सुट्टी आहे तरी सुद्धा आपण टाळेबंद केलेला आहे. तर काय कशा प्रकारे आंदोलन स्वरूप असणार?
सुट्टी आहे, आज शेतकरी हा जाणता राजा आहे. कृषीप्रधान महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांना कधीच सुट्टी नसती. जोपर्यंत शेतकऱ्यांचं आजपर्यंत हालाकीचं जीवन जगत आहे, आज आम्हाला तीन ते चार तास चोवीस तासातनं लाईट भेटत आहे. मग सुट्टीच्या दिवशी आंदोलन करणं हा शेतकऱ्याचा गुन्हा नाही, तर आम्ही मुद्दामून शनिवारी सुट्टी असल्यामुळे मुद्दामून आंदोलन करायचे आम्हाला शनिवारी, कारण शेतकरी सुट्टी आहे की नाही हे बघत नाही. शेतकरी चोवीस तास कायमस्वरूपी हा शेतीत राबत असतो. त्यासाठी अधिकाऱ्यांनी सुद्धा सुट्टीच्या दिवशी येऊन शेतकऱ्यांचे व्यथा जाणून घ्यावा अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही शनिवारी आंदोलन करत आहोत.
काय तर अधिकाऱ्यांनी आता आपल्याला काय सकारात्मक प्रतिसाद दिला का? काय म्हणतात?
अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय आमचा, म्हणजे आमच्या माहितीनुसार की त्यांनी आजपासून लाईट सुरळीत सोडीन असं आम्हाला एक आश्वासित केलेलं आहे.
तरी अं, तुम्हाला जी लाईट किती वेळ मिळत होती आणि कमी का मिळत होती? काय
लाईट कमी मिळण्याचं कारण सप्ते आम्हाला त्यांनी एक पाच तास लाईटीचं नियोजन केलं होतं, थ्री फेज दोन दिवस थ्री फेज येत, येत होती पाच तास, एक दिवस येत नव्हती.
किती वेळ मिळत होती?
त्यामधून बी लाईटीचा घोटाळा होत होता. म्हणजे रोज फक्त तीन ते चार तासच लाईट थ्री फेज चालत होती. त्या लाईटीचा प्रश्न सोडवते ना असे आम्हाला पण साहेबांच्या बोलण्यात आज लक्षात आलेलं आहे.
तरी किती वेळ लाईट देण्याचा प्रयत्न करेल काय?
आम्हाला तर पूर्ण दाबाने आठ तास लाईट मिळावं हीच आमची एक अपेक्षा आहे.
तरी किती वेळ त्यांनी असं देण्याचा प्रयत्न करेल काय काय सांगितलं का?
हा, साहेबांनी सांगितलंय की तुम्हाला एक रात्रीच्याला सिंगल फेज कायमस्वरूपी देऊ, आम्ही पूर्ण दाबाने देऊ. थ्री फेज बी जी लाईटीचं घोटाळ होत्या ते लाईटीचं घोटाळ होणार नाहीत, त्या पद्धतीने त्यांनी एक आम्हाला सांगितलेलं आहे.
मग आता तर अं, आपल्याला जर लाईट जर वेळेवर मिळाली तर का आपल्या आंदोलनाचा कसं काय आहे?
लाईट आम्हाला आंदोलन करायचं म्हणजे नौटंकी करण्यासाठी आम्ही आंदोलन करत नाही साहेब. तर आज आमची वस्तुस्थिती शेतकऱ्यांचं पाणी असून हाल होत आहेत, त्यासाठी आजपर्यंत आम्ही प- महावितरणला सांगून सांगून थकलो, त्याच्यामुळे हे आंदोलन करण्याची बारी आली. आणि जर लाईट सुरळीत सोडली तर आंदोलन करायचं म्हणजे आमची काही ही नाही.